शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अठरा जानेवारी रोजी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करणार असल्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले असल्याची माहिती स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी दिली. एकीकडे शेती व्यवसायावर दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट सारख्या नैसर्गिक आपत्ती कोसळत आहेत, तर दुसरीकडे सरकार निर्यात बंदी, साठ्यांवर मर्यादा, वायदे बंदी, बेसुमार आयाती करून शेतीमालाचे भाव पाडत आहे. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, परंतु सत्तेत आलेल्या कोणत्याही पक्षाने या समस्या सोडवण्याचे प्रामाणिक प्रयत्न केलेले नाहीत. शेतीसाठी वीज पुरवठा, पीक विमा, वन्य प्राण्यांमुळे होणारे पिकांचे नुकसान असे अनेक प्रश्न गेल्या अनेक दशकांपासून प्रलंबित आहेत. शेतमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवावी, शेतमाल व्यापारातील सरकारचा हस्तक्षेप कायमचा बंद करावा, सक्तीची कर्जवसुली बंद करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती देण्यात यावी, शेतीसाठी पूर्ण वेळ आणि पूर्ण दाबाने वीज पुरवठा करण्यात यावा, वन्य प्राण्यांकडून होणाऱ्या शेतातील पिकाचे नुकसान टाळण्यासाठी सरकारने उपाय करावेत किंवा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था करावी, पीक विम्यात होणारी शेतकऱ्यांची फसवणूक बंद करून विम्याचा योग्य लाभ देणारी योजना अंमलात आणावी या शेतकऱ्यांच्या विविध मागण्या आहेत. अठरा जानेवारी रोजी अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळी अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत शेतकरी धरणे आंदोलन करतील. शेतकऱ्यांच्या वरील मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे राज्यव्यापी आंदोलन असल्याचे घनवट यांनी म्हटले आहे. शेतकऱ्यांनी या धरणे आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन अनिल घनवट, निलेश शेडगे, शेतकरी संघटनेचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष मधुकर शिंदे, नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष विक्रम शेळके आणि सर्व तालुका अध्यक्षांनी केले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.